नमस्कार सगळ्यांना. तर गौरी मेंगडे ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज होते ऋषीपंचमी. तर ऋषीपंचमीला आम्ही नक्की काय काय खेळ खेळलो किंवा काय काय जेवण असतं आमच्याकडे, कसं असतं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सग नक्की सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी कसे Ukhane वगैरे घेतले त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच दिसेल. फुल Comedy ब्लॉग आहे, छान आहे, तर नक्की बघा सगळ्यांनी काय काय होतं आहे मजा. तर कोणी अजून चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि नक्की ब्लॉग बघा, एंडपर्यंत बघा. खूप छान असा ब्लॉग झालेला आहे. Thank you so much सगळ्यांना की आमचे ब्लॉग तुम्ही एवढे आवर्जून बघताय. तर अशा प्रकारे आमच्या पाच घरामधील सगळ्या लेडीज एकत्र येतात आणि ऋषीपंचमीचा दिवस तो साजरा करतात. आणि अशा प्रकारे ऋषी इकडे काढलेला असतो आणि मग त्याला सगळे पूजन वगैरे करतात, त्याची सगळे पूजा वगैरे करतात. आणि पूजा झाल्यानंतर सगळेजण आम्ही एकत्र नैवेद्य वगैरे बनवलेला असतो, एकत्र जेवण बनवलेलं असतं ऋषीपंचमीचं. तर सगळेजण असं मस्तपैकी देवाच्या पाया वगैरे पडून घेतात, ऋषीच्या देवाच्या वगैरे पाया पडतात सगळेजण. आणि सगळ्यांचं पाया पडून वगैरे झाल्यावर हळदी कुंकू झाल्यानंतर आम्ही सगळे एकामेकांना एकाच घरी आम्ही सगळे जेवण वगैरे केलेलं असतं. आणि मग ते आम्ही सगळेजण एकत्र जेवण करतो. आणि जेवण बघा तुम्ही काय काय जेवण आहे पुढे ते. सगळेजणांचं पाया पडून झाल्यानंतर आम्ही सगळ्यांना जेवण वाढायला सुरुवात करत आहेत. आणि सगळेजण असे मस्तपैकी सगळ्याजण लेडीज बसतात. ऋषीपंचमी दिवशी असं आहे की सकाळी आवरायचं वगैरे जे काय असेल ते दुपारी सगळं जेवण हे बनवून आंघोळ करायची. परत आंघोळ केल्यानंतर बिलकुल कुत्र्याला वगैरे किंवा ले जेंट्स लोकांचं तोंड बघायचं नसतं. सो पदर डोक्यावर घेऊनच इकडे यायचं असतं. सो आम्ही एकत्र आलो होतो सगळेजण पाया वगैरे पडल्यानंतर हे असे सगळेजण आम्ही बसलो होतो, वहिनींची वाट बघत होते सगळ्यांना जेवण वाढल्यानंतर. तर जेवण बघितलं असेल तुम्ही काय काय जेवण होतं ते. मस्त मस्त बगरचा भात होता आणि मोतीची भाजी होती, परत भाकरी होती, बटाट्याची भाजी होती, छान आळाची भाजी होती. अशा प्रकारे सगळं जेवण होतं. सगळ्या जणांचं झाल्यानंतर वहिनींनी मस्त सगळ्यांना हळदी कुंकू दिलं. हळदी कुंकू दिल्यानंतर सगळ्या जणांनी उपवास सोडा उपवास सोडायला बसले. तर सगळेजण जेवण करत होते. छान असं जेवण झालं होतं, मस्त वाटतं सगळेजण एकत्र बसतात. आणि आम्हाला ह्या मुली वाढत होत्या की सगळ्यांनी परत उठता येत नाही म्हणून ज्यांना कोणाला काही लागत असेल तर ते वाढत होत्या. नंतर त्याही आमच्यासोबत जेवायला बसल्या. तर खूप छान असं आम्ही जेवण वगैरे केल्यानंतर खूप छान असे खेळ खेळलो. आता पुढे बघा तुम्ही सगळेजण कसे उखाणा घेतात ते.
घेतलं घेतलं. नेहरू मेला, स्वर्गात गेला, टिळक पडला जाळ्यात आणि गणपतरावांचं नाव घेते सवासणींच्या मेळ्यात.
अरे वा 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 वा, छान छान.
टाळ्या वाजवा की.
टाळ्या वाजवा की. आईच म्हणते. रीमा वहिनी, वहिनी घ्या.
मला जेवायचं.
नाही नाही.
ते वाकून कैलासरावांचं नाव घेते.
नाव घेते, तुमचा मान राखते.
पानोपाणी मोरला आंबा रानू राणी हनुमान माझे धनी, मी त्यांची अर्धांगिनी.
अरे वा वा वा, छान छान.
सामानात अगरबत्तीचा पुडा, प्रवीणरावांसाठी भरला हिरवा चिवडा.
अरे वा वा वा.
मी सगर माझं माहेर, सरभोवतणी बंगलं, बंगल्याला कुलप, कुलपाला चाव्या, तिकून आल्या चौघीजणी बाया, केसाचं किरुळी, धीराची आरोळी, भाताचं शीत, नंदचं चीत, ताकाचा डेरा, जावचा फेरा, लोण्याचा गोळा, सासूचा डोळा आणि लक्ष्मण पाटलांचं नाव घेते, मेंगड्याच्या
घर
घराच्या सुनाचा मेळा.
अरे वा वा, छान.
ते जोरात घ्यायचे, मोठे करतील बरं बाळ मस्त. जुनी नाव किती मोठी मोठी.
श्रीकृष्णाचा रंग आहे सावळा, श्रीकृष्णाचा रंग आहे सावळा, भरत पाटील हे छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा.
अरे वा, नादा नादा नाद.
मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, सागररावांचं नाव घेते, संसार करीन सुखाचा.
अरे वा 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 वा, छान. स्टार बघा कसा बघतोय, बघा बघा, फोन फोन.
आता झालं.
नाही, नाव घ्या नाव घ्या म्हणता, नाव काय घ्यायचं? निलेशरावांना शेवटी आहोत म्हणायचं.
अरे वा, किती वेळा झाले हे नाव घेऊन राणी. आपण अं, हळदी कुंकाला गेलतो.
नव्हतं घेतलं.
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापाने दिला हुंडा, मामाने केलं कन्यादान, गोताने केला आहेर, गणपतरावांच्यासाठी सोडलं म्हणून माहेर.
अरे वा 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 वा.
मी बसते कमळावर, सरस्वती बसते मोरावर, विलासरावांचं तेज माझ्या कपाळावरच्या कुंकवावर.
अरे वा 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 वा.
उभी होते शेतात, नजर गेली भातात, अंकुशरावांचं नाव घेते सासरच्या गोतात.
अरे वा वा, छान.
चौकात होता बँड बाजा, चौकात होता बँड बाजा, भरत पाटलांचं नाव घेते, झुकेंगे नाही साला.
बाबू.
तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी Ukhane घेऊन झाल्यानंतर आम्ही सगळेजणांनी सॉन्ग लावून असे मस्त डान्स वगैरे, फुगडी खेळल्या, वेगवेगळ्या फुगड्या सगळ्यांनी घातल्या. सगळेजण खूप मस्त एन्जॉय करत होते, सगळेजण हॅप्पी होते आणि फार भारी वाटतं सगळेजण एकत्र. हे आमच्या फक्त पाच घरातील लोक आहेत, म्हणजे जे आमचे चुलत सासू वगैरे वगैरे आणि जावा जावा सगळे आणि आम्ही सु सुना आणि सगळे छोटे छोटे पिल्लं टिल्लं खूप छान एन्जॉय असं केला करत होतो आम्ही. आणि सगळेजण फुगडी, कोणी क कुठली फुगडी सांगतं आहे, कोणी असं करूयात, कोणी तसं करूयात, असं करत सगळ्या साँगवर आम्ही करत होतो. मी साँग इथे स्टॉप केले कारण की कॉपीराईट येतं त्यामुळे. तर खूप छान प्रकारे असे सगळेजण फुगडी वगैरे घालत होते आणि टिल्लू पिल्लू हे मा ह्या पण छान खेळत होत्या. म्हणजे माझ्या दोन कन्या आहेत, त्या तिकडे बसल्या, त्यानंतर दाखवते तुम्हाला कशा खेळत होत्या. जे ते आपल्या आपल्या पद्धतीने खेळत होतं, खूप छान वाटलं. पूर्ण बराच वेळ आम्ही खेळत होतो. खेळल्यानंतर मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला रेडी व्हायला गेलो. तर खूप छान प्रकारे असं खेळलो. ह्या माझी नणंद आली होती इकडे Ganpati Bappa च्या पाया पडण्यासाठी, सर ती पण होती आमच्यामध्ये ॲड झालेली. तर अशा प्रकारे सगळेजणं
तिरंगी झेंडा हातात का.
सर्वेशा काय यार.
ह्याच वर्षी नाही असं करत आहे आम्ही की दरवर्षी आम्ही असंच करतो की एकाच ठिकाणी जेवण वगैरे बनवून ते सगळेजण एकाच ठिकाणी सगळे जमा होतो आणि जेवण वगैरे झाल्यानंतर सगळेजण उखाणा वगैरे घेतात आणि उखाणा वगैरे घेतल्यानंतर सगळेजण असे मजाक करत असतात. खूप छान असे प्रत्येकाला प्रत्येकाच्या पद्धतीने सगळेजण खेळत असतात की जसे कुठली येते फुगडी कुठली नाही. आता बऱ्याच म्हणजे लोकं असे खेळत नाही मोस्टली, पण आम्ही थोडं थोडं ट्राय करतो की जमतं आहे का हे बघू, पण जमत असेल तर करतो, एन्जॉय करतो, खूप एन्जॉय करतो. येतं आहे का बघायचा प्रयत्न करायचा, कारण की आलं तर फार मज्जा येते, नाही आलं तर सोडून द्यायचं, पण खेळायचं हे आमच्या ठ ठरलं होतं. तर आम्ही असं मस्तपैकी सासू सुना मस्त खेळत होतो. आजी फुल फ्रँकली आहेत आम्ही सगळे आणि खेळत होतो, फुल मज्जा करत होतो. मग असा घेर धरला साँगवरती, साँग खूप छान वाटत होतं, सगळेजण एकत्र खेळत होत असल्यामुळे सगळ्यांना भारी वाटतं, सगळ्यांना खेळायची खूप हौस आहे, स सगळ्यांना खूप छान वाटतं खेळण्यासाठी. आणि स्त्रियांनी खरं तर थोडासा तरी वेळ स्वतःसाठी द्यावा आणि आपल्याला पण वेळ देऊन आपला ह्याच्यात हे करावं, नाही तर खास आली घर आणि सॉरी चूल आणि मूल हे करण्यापेक्षा थोडासा वेळ आपल्या स्वतःला दिला तर खूप छान वाटतं. तर अशा प्रकारे आम्ही छान खेळलो वगैरे, सगळ्याजणी खूप मस्त एन्जॉय करत होतो. कोणी कुठल्या गाण्यावर डान्स करत होतं, कोणी कुठल्या गाण्या घागर घुमू दे या गाण्यांवरती, किंवा सूप सूप घेऊन कोणी नाचत होतं, तर कोणी हंडे घेऊन नाचत होतं. खूप छान वाटलं आणि तसे सॉन्ग लावले होते आम्ही, त्यामुळे ते तसे डान्स करत होते सगळेजणं. फार भारी वाटत होतं. कोणी लाटणं घेऊन फुगडी खेळत होतं, झिम्मा खेळत होतं कोणी, तर खूप छान असं वाटलं. फुल एन्जॉय असं केला आम्ही. ह्या माझ्या जावा आहेत आणि ह्या उभ्या आहेत ते बाजूनी सासा आहेत. ही माझ्याशी खेळते ती माझी जाऊ आहे आणि माझ्या आत्याची पण मुलगी आहे. ह्या मोठ्या तुम्हाला दाखवते अजून. ही चुलत सासू आहे, ह्या पण सासूबाईच आहेत. खूप छान म्हणजे सगळं एकत्र खेळत असल्यामुळे फार भारी वाटलं. आणि ही माझी मोठी वहिनी आहे ब्ल्यू साडीवाली आणि त्यांची मोठी मुलगी आहे ती. खूप छान म्हणजे सगळे खेळत होते, एन्जॉय करत होते. आणि ह्या आमच्या दोन कन्या इतकी हौस आहे की त्यांना खेळायची की विचारूच नका. म्हणणार नाही की नको, नाही आम्हाला जमणार नाही, ट्राय करत राहणार, येऊ नाही तर नाही येऊ, पण आम्हाला खेळायचं आहे, हे त्यांचं फिक्स आहे. आणि फक्त या म्हटलं की लगेच रेडीच असतात त्या खेळण्यासाठी. आणि फुल म्हणजे काही सांगा त्यांना, फुल ॲक्टिव्ह असतात की असं करायचं म्हटलं की लगेच त्याचा पिछाच पडणार की काकी हे करायचंच आपण, हे करायचंच आपल्याला, हे व्हिडिओ बनवायचेच, असं फुल उत्सुक उत्सुकता असते त्यांच्यामध्ये. फुल भारी वाटतं, असं ॲक्टिव्ह असावं असं मी म्हणेल. खूप छान वाटतं त्यांना बघून आणि कारण त्या खेळतात पण छान, फुल ॲक्टिव्ह असतात कुठलीही गोष्ट करण्यासाठी. बघा बरं आता जे मोठे लोक करतात तेच ते छो दोघीजणी छोटी करण्याचा प्रयत्न करतात. ह्या माझ्या नंदा आहेत छोट्या छोट्या, त्या पण छान एन्जॉय करत होत्या. सगळ्याजण खूप मस्त एन्जॉय करत होते. ह्या माझं पिल्लू इथं झोपलं होतं, एवढ्या गोंधळात, एवढ्या मोठ्या गाण्यांचा आवाज असून सुद्धा तो झोपला होता खूप छान असा, बिलकुल उठला नाही. पण एवढी मात्र की त्याची झोप कंप्लीट झाली आम्ही एन्जॉय करेपर्यंत.
फुल मज्जा केली. आणि ही आमची इथे का ते लोक कातकरी लोक होते, त्यांचे लो ते सु सासू सुना पाया पडायला आल्या होत्या. तर वहिनींनी त्यांच्यासोबत पण छान फुगडी घातली. किती छान राहतात ते लोकंसुद्धा, पण फुल मेकअप वगैरे करून आली होती, खूप छान दिसत होती. आणि हिला बघा किती हौस आहे मम्मासोबत खेळायची, अजिबात शांत बसत नाही. खूप खूप छान अशा खेळलो आम्ही. सॉन्ग नसते तर मी नक्कीच आमच्या आवाजाचं म्यूट नसतं केलं, आवाज पण टाकला असता, पण सॉन्ग होते खूप चालू, त्यामुळे आवाज म्यूट करावा लागला मला. फुल भारी वाटलं. ही माझ्या नंदेची मुलगी आहे की माझ्यासोबत फुगडी खेळायची म्हणून मामी, म्हणून तिला घेतली, पण फुल ती पण ॲक्टिव्ह आहे, बिलकुल अशी नाही, फुल जोरात खेळली तरी खेळत होती. ह्यांची मस्ती बघा किती खेळू <laughs> दोघीच आहेत पण फुल, आणि अजून दोघी आहेत पण त्या मोठ्या आहेत, त्या नाही खेळत, एकीला खेळायचं असतं. हा दक्षू बघा, त्यांना खेळायचं तर मलाही खेळायचं आहे. पिल्लू माझं झोपले अजून, किती गोड. खूप छान असे सगळेजण एन्जॉय करत होते. ह्यांना एकदा घेतलं की ते काय थांबायलाच मागे ना खेळण्यासाठी. आणि हा एक काहीतरी आहे जुन्या पद्धतीचा खेळ, नाव मला काही येणार नाही पण आहे, त्या खेळत होत्या. सो मी व्हिडिओ शूट केला, खूप छान असं केलं त्यांनी, पहिल्यांदाच ट्राय केलं पण छान आलं सासूबाईंना आणि नंदेला. आणि ह्या दोघींचा डान्स चालू होता गाण्यावरती, खूप छान असा डान्स करत होता. तर गाणं असं होतं, ओळखा बरं तुम्ही, तुम्हाला कोणाला येत असेल तर मी सांगेलच तुम्हाला, कोणाला येत असेल तर सांगा कुठल्या गाण्यावर डान्स करत होता. तर मग <laughs> गाणं असं होतं की बाई भिजली माझी बांगडी, यावरती डान्स करत होत्या. खूप उत्साही सासा आहेत आमच्या, एन्जॉय करायला खूप आवडतं त्यांना. खूप छान असा डान्स करत होते त्या. या बघा दोघी, जे आम्ही केलं होतं, म्हणजे आम्ही ज्यांच्या आधी केलं होतं घागर आणि सूप वगैरे घेऊन, सो त्यांनाही ते करायचं होतं. सो काकी तू पण ये मध्ये म्हणून मलाही घेतलं आणि त्यांचं चालू होतं. <laughs> येत तर नाही आहे तरी पण ट्राय किती करतात आहेत बघा ना. <laughs> फुल ॲक्टिव्ह आहेत त्या दोघी पण, खूप छान असं करत होत्या. मोठ्या झाल्यावर आहेत माझ्यासाठी पार्टनर त्या. आणि त्याच्यानंतर खूप छान असं एन्जॉय केला सगळ्यांनी, मस्त वाटलं सगळ्यांना खे बघून खेळताना वगैरे. आणि फुल हॅप्पी डे गेला आमचा तो. सगळेजण इतके खेळले होते की फुल घामेघूम झाले होते आणि खूप खूप गरमी झाली होती. इतका पाऊस बाहेर पडत होता तरीसुद्धा आम्हाला खूप गरमी झाली होती, इतकं खेळलो होतो आम्ही, खूप मज्जा केली होती सगळ्यांनी. फक्त माझी दोन नंबरची वहिनी नव्हती त्यामध्ये, कारण की त्यांचे मामा एक्सपायर झाले होते. सो त्यांना त्यांचा मूडच नव्हता, त्या फुल सॅड सॅड मुमेंट होती त्यांच्या. सो त्या नव्हत्या ॲड झा म्हणजे त्या नव्हत्याच क कुठल्याच ह्याच्यामध्ये त्या सहभागी नव्हत्या पूर्ण गणपती विसर्जन होईपर्यंत. त्यामुळे त्याच एकट्या तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही, बाकी सगळेजण एन्जॉय करत होते. हे पण माझी प पर्पल साडीवाली जाऊबाईचं चुलत आणि ह्या मोठ्या वहिनी ह्या सासूबाई आहेत चुलत. असं मस्त सगळ्यांनी मिळून एन्जॉय केलं छान असं.
खूप भारी वाटलं आणि सगळ्यांना खेळायची खूप हौस आहे, पण मी नाही तू नाही करत, सगळ्यांना घेतलं की बरोबर खेळतात सगळ्याजणी आणि सगळ्यांना खूप आवडतं खेळायला. तर खेळलं पाहिजे आणि असं स्वतःला वेळ दिला पाहिजे, ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे, कारण की आयुष्य एकदाच भेटतं, सो एन्जॉय करायलाच पाहिजे आपण. सो बघा तुम्ही कसा वाटतोय ब्लॉग वगैरे नक्की सांगा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा जरूर. खूप मज्जा केली आम्ही. आणि हा आमचा ऋषी भाऊ बघा पुढे.
माझा ऋषी दीर माकड ग.
तसं नाही, माझ्या ऋषीची बायको माकड ग माकड ग.
एक दोन तीन.
माझ्या चुलीव माकड ग, माझ्या चुलीव पापड ग पापड ग, ऋषी भाऊ आहे माकड ग माकड ग. बस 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 बस.